हां, सराव संच 13मधलं गणित आपण बघणार आहोत. 8 नंबरचं गणित आहे. 12, 15 आणि 45 याचंसुद्धा आपल्याला लसावी आपल्याला काढायचं आहे. म्हणून आपण तिथं पहिले आपण इथे 12 लिहिले, नंतर 15, नंतर काय 45. आता इथे अशी संख्या पाहायची, या तिन्ही संख्येला 15, 12 आणि 45 या संख्येला भाग जातो. म्हणजे 3 अशी संख्या आहे की 3 या तिन्ही संख्येला काय जातो, भाग जातो. म्हणजे 3 चौक 12, 3 पाची 15 आणि 3 15 45. म्हणजे इथे आपल्याला भागाकाराला 12चा 4, 15चा 5 आणि 45चा 15. आता अशी कोणती संख्या आहे की या 4, 5 आणि 15ला पुन्हा संख्येनं भाग जातो. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करायचं, आपल्याला इथे आपण 5 घेतले, इथे आपण 5 घेतले तर 5 इथे 4 तसेच लिहायचे, 4नं भाग जात नाही, पण 5 1 5 आणि 5 त्रिक 15. आपल्याला काय करायचं आहे, गणितामध्ये जो एक एक अंक आहे तो शेवटच्या एकपर्यंत आपल्याला त्या संख्येचा काय करायचं आहे, लसावी आपल्याला इथे काढायचा आहे, भागाकार करायचा आहे आपल्याला. इथे 4 आहे, म्हणजे इथं 4, 4 1 4, इथे 1 आणि इथे 3, पुन्हा इथे 3 आहे म्हणून इथे 3 लिहिले, 3 1 3 आणि इथे 1 आणि 1 हा इथे लिहून टाकला. तर अशा प्रकारे तिन्ही संख्येचा आपल्याला काय याला भागाकार करत की त्याला खाली एक एक आपल्याला आणला आहे आणि आपल्याला दिलेल्या डावीकडे जी संख्या दिलेली आहे त्या संख्येकडे बघायचं आहे. 3, 5, 4 आणि 3 या संख्येचा गुणाकार करणे म्हणजेच त्याचा काय झाला, 12, 25 आणि 12, 15 आणि 45चा लसावी आहे. म्हणून इथे लसावी बरोबर 3 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 केलं, 3 चौक 12, 12 पंचे 60 आणि सायन त्रिक 18 म्हणजे 180. म्हणजेच या संख्येचा 180 काय झाला, लसावी आहे.